शेतकरी मित्रांनो नमस्कार. Ganna Master agro industries private limited आयोजित आष्टा तालुका वाळवा जिल्हा सांगली येथे 24 नोव्हेंबर 2025 रोजी आपण ऊस पीक चर्चासत्राचं आयोजन केलेलं आहे आणि शेतकऱ्यांनी त्याला भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. अतिशय कमी वेळामध्ये यावर्षी चर्चासत्राचं नियोजन अतिशय सुंदर झालेलं आहे. जवळपास 350 लोकांचं बुकिंग आपल्याकडे झालेलं आहे आणि आता फक्त 50 जागा शिल्लक आहे. त्यावेळेला आपण 400च लोकांचं बुकिंग घेतोय. एक 50 जागा फक्त आता शिल्लक राहिलेल्या आहेत. ऊस पीक परिसंवादामध्ये बरेच शेतकरी दरवर्षी सहभागी होत असतात. तर ह्या होणाऱ्या शेतकरी जे सहभागी होत असतात तर त्यांना माहिती आहे आपल्या चर्चासत्रामध्ये काय असते, पण परत एकदा सांगतो, ऊस पीक चर्चासत्र घेण्यामागचा आपला उद्दिष्ट किंवा आपला दृष्टिकोन हा आहे की ऊस पिकातली सर्व इत्थंभूत माहिती शेतकरी मित्रांना मिळावी. ऊस पिकाकडे ज्या दृष्टीनं बघितलं जाते त्याच्याकडं थोडं अजून डोळस वृत्तीनं बघणं गरजेचं आहे. ऊस पिकात नवनवीन संशोधन यायला लागले तर ते शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. या दृष्टीनं आपण गन्ना मास्टरच्या माध्यमातून अशा ऊस पीक परिसंवादाचं आयोजन दरवर्षी करत असतो. हा जवळपास 14वं ऊस पीक चर्चासत्र आहे. मित्रांनो, सध्या ऊसतोडीचा हंगाम चालू आहे आणि खोडवा व्यवस्थापन हे अतिशय क्रुशल आहे सध्या, कारण खोडवा बघा मी काय म्हणतो, बोनस उत्पादन मिळवून देणारं पीक आहे. कारण खोडव्याच्या व्यवस्थापनाच्या बाबतीत अतिशय सुंदर मार्गदर्शन तुम्हाला या कार्यक्रमामध्ये ऐकायला मिळणार आहे. त्याचसोबत आता आपण ज्या सरीमध्ये बसलो ही 7 फुटाची सरी आहे. 7 फुटाच्या सरीमध्ये तुम्ही बघा ऊसाची जाडी वगैरे तुम्हाला कशा पद्धतीने दिसते, सगळं नियोजन कशा पद्धतीने केलं आहे, बियाणं कुठलं वापरलं आहे, टिश्यू कल्चरचं बियाणं काय, 7 फूट अंतरामध्ये काय फायदे होतात, 5 फुटातलं पण इथं अंतर आहे, ड्रिपनं पाणी दिलं, या सगळ्या गोष्टी डोळ्यात देखत तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. आणि लेक्चर पण होणार आहेत. याच्यामध्ये तणांचं व्यवस्थापन असेल, खोडवा व्यवस्थापन असेल, सुरूपूर्व हंगामी लागवडीचं व्यवस्थापन असेल, याबाबत इत्थंभूत माहिती तुम्हाला मिळणार आहे आणि ॲटोमायझेशनच्या बाबतीत देखील माहिती मिळणार आहे. तर ऊस पीक चर्चासत्रामध्ये लेक्चर प्लस हे डेमो प्लॉट व्हिजिट असं पूर्ण आहे. यासाठी 300 रुपये फी आहे. फीमध्ये तुम्हाला जेवण, चहा, नाश्ता, लिटरेचर सगळं मिळणार आहे. सकाळी 10 वाजता कार्यक्रम चालू होईल 24 तारखेला आणि संध्याकाळी एक 6च्या आसपास कार्यक्रम संपेल. आज या वर्षीच्या कार्यक्रमासाठी आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक श्री राजू शेट्टी साहेब आपल्याला या कार्यक्रमामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून लाभणार आहेत. ते आपल्या शेतकरी मित्रांना मार्गदर्शन करणार आहेत. शेतकरी संघटनेच्या माध्यमातून त्यांनी कार्य केलेलं कार्य अख्खा महाराष्ट्र जाणतो, तर त्यांना आपण ह्यावेळेला या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून बोलवले. तर सर्व शेतकरी मित्रांनी जरूर या. आता 50 एक जागा राहिलेत, स्क्रीनवर नंबर देतोय, त्या नंबरवर बुकिंग करून घ्या आणि एकदा बुकिंग केल्यानंतर त्याच नंबरला स्क्रीनशॉट पाठवा. 300 रुपये फी भरायची आहे. 300 रुपये फी भरल्यानंतर स्क्रीनशॉट पाठवा, तुमचं नाव गाव पाठवा आणि जरूर या कार्यक्रमाला या. 24 नोव्हेंबरचा तुमचा दिवस ऊस शेतीत तुमच्या एक नवी उमेद जागवणार असेल अशी मी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.